अतिवृष्टी आणि पूरग्रस्त भागात जास्त झाल्यामुळे सरकारकडून एक वर्षाची जी शेतकऱ्यांची करणार आहे यासाठी स्थगिती देण्यात आलेली आहे तसे आधी जिल्हा बँकेला देखील देण्यात आलेले आणि हो याच्यामुळे काही जी अच्नाच नुकसान झालेले आहे नुकसान दोन प्रकारच आहे काही ठिकाणी सगळ्यात वाईट स्थिती म्हणजे जमीनच वाहून गेली आणि त्याच्यामुळं त्या शेतकऱ्याचं आयुष्य उद्योग सुरू असेच आणि काही ठिकाणी फक्त इलेक्ट्रिक मोर्चा ती वाहून गेली असं या वेळेला अपेक्षा अशी होती की ज्यांची जमीन वाहून गेली ज्यांचा इलेक्ट्रिक मोर्चा वाहून गेल्या त्यांना काही ना सा काही ते आर्थिक मदत पुन्हा उभं राहण्याच्यासाठी करायची आवश्यकता आता राज्य सरकारने जर धरण ठरवलं त्याच्यामध्ये त्याच्या पाठिंबाच्या कर्जाच्या वसुलीला एक वर्षाच्यासाठी चकु एक वर्षाचा हा वसुली थांबवण्याचा निर्णय तात्पुरता उपयोगी करेल पण त्याची गरज भागणार नाही आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये शेतकऱ्यांचं जे आर्थिक नुकसान झालं आहे ते फायद्याच्या नंतर त्याची काही रक्कम ही सरकारी द्यायला हवी होती आणि काही रक्कमच्यासाठी व्याज माफ करून दीर्घ हफ्ते हे दिले असते तर शेतकऱ्यांना त्याची अधिक मदत झाली असते आज ही खुरेशी आहे असं वेळ वाटत नाही साहेब राहा आता सध्या नगरपालिकेचं प्रचार जोरदार सुरू आहे परंतु एका बाजूला आर्थिक खर्चा आमच्याकडे आम्ही निधी देऊ शकतो दुसऱ्या बाजूला दादा सांगतात की राज्याचं मालक फडणवीस साहेब तर तिसऱ्या बाजूला मंत्री गुलाबराव पाटील आहेत की आमच्याकडे नगर विकास खर्चे असल्यामुळे आमच्याकडे निधी जास्ते असे एकामेकी प्रचारात चांना बघून येते नाही म्हणजे जे काही सरळ झाली ती पैसे किती द्यायचे लस नाही महाराज की पैसे दे जी जी। ही काही गोष्ट चालली नाही निवडणुका जे त्याच्या हा जसे असेल त्याच्या वेळेवर असं आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी संदर्भात शुक्रवारी अंतिम सुनावणी होत्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या एकंदरीत चिन्ह वाटत झाले पुन्हा एकदा ती आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यामुळे शुक्रवारी अंतिम सुनावणी होती काय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुन्हा एकदा सांगता येत नाही कारण सुप्रीम कोर्टाचा अफेअर्स हा फार स्ट्रॉंग दिसतोय आणि त्यामुळे त्यांचा अंतिम निर्णय या दोन तीन दिवसात काय होईल हे सांगता येत नाही साहेब राज्यातील एकत्रित नगरपालिकेच्या निवडणुकीत वेगवेगळ्या ठिकाणी अनेक पक्षांच्या युती पाहायला मिळतात आपल्या पक्षाच्या देखील अनेक ठिकाणी वेगवेगळ्या युती पाहायला मिळतात परिस्थिती काय की खरे सांगण्यासाठी असतात या पोजा देशाच्या वरिष्ठ नेत्यांनी या निवडणुकीमध्ये फारसं राजकारण आणू नये А што ќе ја ме ја нивники намала пајзен са десе да садиште кај сите гањи дојдавајат तो факт што ја а што ја факт што дујси го десет што и पण ठीक आहे पंचायत सदस्याची निवडणूक आहे त्याच्यात लोकांना हवं योग्य निकाल मसदात घेततील अधिक जास्त लक्ष द्यायचं कारण नाही माझ्यासारखे जे लोक आहेत आम्ही या निवडणुकीत याच्या आधी कधी करत असतो आणि आत्ताही करत नाही ठीक आहे तर दोन चार दिवस राहिलेत काय होतं बघूया च